गर्दीतून अलगद उठणारी ही गोष्ट आहे एका नाजूक नात्याची, जिथे मैत्रीतून नकळत फुलतं फुलत जातं प्रेमाचं बीज आणि त्यावर उमटतात हास्य, चिडचिड, जळजळ आणि हलक्या फुलक्या शरारती क्षणांचे रंग. प्रेम, राधा, मनवा आणि अँजीही यांची ही टवटवीत गोष्ट, जिच्यात आहे तरुण वयाच्या भावना, गुंतागुंतीचे कोपरे आणि एका प्रेमाच्या कबुलीची वाट पाहणाऱ्या नजरेची कथा. आजच्या भागात प्रेमच्या कारमधील सीटवरून उडते थोडीशी चुरस. राधा मनातल्या भावना लपवते, पण तिच्या डोळ्यातून स्पष्ट दिसते ती जळजळ. मनवा आणि प्रेमची मस्करी आणि अँजीचा मजा बघणारा अंदाज. पण घरात मात्र घडते एक नवा ट्विस्ट, जेव्हा प्रेमच्या आईकडून त्याच्यासाठी येते एक सोज्वळ मुलीची स्थळासाठी फोटो. आता प्रेम काय निर्णय घेणार आणि राधाचं काय होणार, पहा आजचा भाग. पुढच्या सीटवर कोण? चला निघायचं म्हणत आता सर्वजण घरी जायला निघतात. आंटीने सांगितलं होतं, त्यामुळे राधा व मनवाला सोडवायला प्रेम जाणार होता, तर संदेश स्नेहाला ड्रॉप करणार होता. अनुरागने बाईक आणली होती आणि अँजी येऊ शकणार नव्हती आता प्रेममुळे, म्हणून तो बिचारा एकटाच आपल्या घरी जाणार होता. अँजीने आधीच मागे बसवून घेतलं होतं समजदारीने. आता पुढच्या सीटवर राधा बसणार की मनवा, या दोघींमधील चुरस पाहण्यातच अँजीला मजा वाटत होती. प्रेम यार, मला पुढं बसायचं होतं ना. राधाला पुढच्या सीटवर आधीच बसलेलं पाहून मनवा हट्ट करत म्हणते. खरं तर तीच काय, पण प्रेम व अँजीही राधाच्या या वागण्यामुळे जरा शॉकच झाले होते, कारण ही सीट मिळावी म्हणून मॅडम जवळजवळ पळत आल्या होत्या. राधा, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर प्लीज मनवाला पुढे बसू देत. तसंही आधी आपण तिलाच ड्रॉप करणार आहोत. तो राधाकडे न बघताच बोलायला लागला, ज्याने अँजी चक्रावली ना, कारण तिचं दादू असं काही बोलेल हे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं कधी. आता खरी मजा होती. ती गालातल्या गालात हसत त्या तिघांना पाहत होती.
आधी नंतरचं काय आहे? हे बघ, मी आधी बसली आहे तर मीच पुढे बसणार. ती मात्र आता ठसक्यात बोलते, ज्यामुळे ठसका आपल्या अँजेलाच परत लागतो. प्रेमला मात्र गालात हसायला येत होतं. साहेब आज जाम फिदा होते आपल्या हिरोईनवर. किती पापड बेललेत मी या जागेवर बसण्यासाठी, याला काय कळते? ती तोंडातल्या तोंडात पुटपुटत तिथेच बसून बाहेर खिडकीतून पाहायला लागते. पण तिचं हे पुटपुटणं मात्र सर्वांनीच ऐकलं होतं. आता सर्वच जण गालात हसत होते. मनवा डार्लिंग, प्लीज आजच्या दिवस समझा कर. तो समोरचा आरसा तिच्याकडे करत बोलतो. ठीक आहे प्रेमबाबू, आता तू इतकंच रिस रिक्वेस्ट करत आहेस तर तुझ्यासाठी काय पण. तीही आता मस्त त्याला डोळा मारत बोलते. म्हणे प्रेमबाबू तुझ्यासाठी काय पण, बहीण माझी आहे की. राधा बाहेरच बघत पुटपुटत असते, जे या तिघांनाही ऐकू येत असतं. प्रेम, तुला मी बाबू शोना म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही ना रे? नाही म्हणजे कारण इथे मला जळके वास खूप येत आहे. मनवा त्याला हसून विचारते. नो इश्यू मन्नू डार्लिंग, तुझं प्रेम बाबू माझ्या काळजात घाव करून जातं. तोही आता हसत बोलतो, कारण राधा त्याच्याकडे आता बारीक डोळे करून रागाचे पाहत होती. आता चलायचं मन्नूचे प्रेम बाबू? ती रागातच बोलते आणि या तिघांना आता कंट्रोल होत नाही. ते जोरजोरात हसायला लागतात, पण ती फक्त या तिघांकडे खाऊ की गिळू या नजरेने पाहत असते. तसा प्रेम स्वतःवर कंट्रोल करत गाडी स्टार्ट करतो. थोडं अं थोडं अंतर पार करताच तिचं लक्ष जातं. प्रेम हा मनवाला त्या फ्रंट आरशातून चोरून चोरून पाहत होता. खरं तर तो राधाला चिडवण्यासाठीच करत होता, पण मॅडमला कुठं माहीत होतं. ती एक दोन वेळा त्याच्याकडे पाहते आणि तो आरसा स्वतःच दुसरीकडे ॲडजस्ट करते. प्रेमला तिच्या या पझेसिव्हनेसनं हसायला येतं, पण खूप भारीवाली फिलिंग पण आली होती. मनवा व अँजी या झोपल्या होत्या, त्यामुळे या दोघींना या गोष्टींबद्दल माहीत नव्हतं. थोड्या हळू आवाजातच तो आपल्या मनावर कंट्रोल करून एफ एम लावतो. तर आज सॉन्गही त्याच्याच पसंतीचे लागलेले असतात. तो जणू आता गाण्यातून आपल्या प्रेमाची कबुली तिला देत होता. बस राधा, अजून काही दिवस, काही क्षणच. तुझी ही जेलसी पाहून आता वाटतंय तू कॅम्पला जायच्या आत आपल्या प्रेमाची कबुली देशील. तो गाणं गुणगुणतच आता कार ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित करतो. मनवाला ड्रॉप करून ते तिघही आता आपल्या कॉलनीत येतात.
Bye, good night. Radha उतरताच प्रेम हसून तिला बोलतो. गुड नाईट अँजी म्हणत राधा मात्र पूर्ण प्रेमला इग्नोर करते आणि ॲटिट्यूडमध्ये निघूनही जाते आपल्या घरी. दादू, तुझं काय आता खरं नाही. मॅडम तुझ्या बाबतीत आत्ताच इतक्या पॉझिटिव्ह आहेत तर नंतर काय जाळ आणि धूरच. तिला जाताना पाहून अँजी हसत म्हणते, आवडेल मला तिचा हा पॉझिटिव्हनेस सांभाळायला. बस, तिने आता आपल्या प्रेमाची कबुली द्यावी. प्रेमही जाणाऱ्या राधेकडे हसून मनातल्या मनात बोलतो. प्रेम. दुसऱ्याच दिवशी सकाळी मा त्याला हाक मारत त्याच्या खोलीत येतात. खरं तर कालपासून त्या खूप खुश असतात. राधा आता आपली सून म्हणून लवकरच येणार या विचारांना विचाराने त्यांना रात्रभर नीटही झोप लागली नव्हती. बडे पप्पा आणि छोटी मालाही त्याबद्दल त्यांनी कालच कल्पना दिली होती. बस, आता प्रेम काय विचार करतो हे आता त्यांना पाहायचं होतं आणि आताही त्या तेच क-, विचारायला आल्या होत्या. कारण कधी त्याला विचारते आणि कधी राधाला मागणी घालायला जातोय आपण अशी हालत झाली होती त्यांची. हां बडी मा, या ना आत. तो बेडवरचा शर्ट घालतच बोलतो. तो हॉस्पिटलला जायची तयारी करत होता. शिवाय राधाला आठवून आठवून गाणं गुणगुणतही होता. क्या बात है प्रेम, आज तो तुम बहुत खुश लग रहे हो. त्या त्याच्याजवळ जात डोक्यावरून हात फिरवत बोलतात. ऐसा कुछ नाही माँ, बस असंच वाटलं गाणं गावं म्हणून. तो हसून म्हणतो. पण मा, मला तर वाटतंय की तुम्ही जास्त खुश आहात. काय झालं आहे? बा येत बा येत आहे का परत काशी यात्रेवरून? तो हसत विचारतो. हो, त्या तर चार दिवसात येण चार दिवसातच येणार आहेत, पण अजून एक कारण आहे म्हणून आम्ही खुश आहोत. त्या आता हातातील एक फोटो पाहत बोलतात. मा, कुणाचा फोटो आहे आणि तुम्ही असं का फिरून घेऊन फिरत आहात? आत्ता कुठे त्याचं लक्ष त्यांच्या हातातील फोटोवर गेलं होतं. हा फोटो हा फोटो माझ्या छोट्या बहुराणी म्हणजेच तुमच्या होणाऱ्या बायकोचा आहे. कालच आम्ही यांना पाहिलं एका ठिकाणी आणि त्या आम्हाला बेहद पसंत आल्या. त्या फोटोकडे टक लावून पाहत म्हणाल्या. बडीमा. पण आता काय बोलावं तेच त्याला कळत नव्हतं. घरात त्याने राधेबद्दल काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे आता चांगलंच टेन्शन आलं होतं. हे बघा प्रेम, या माझ्या एका जुन्या सहेलीच्या पुत्री आहेत आणि मी कालच त्यांना वचन देऊन आले आहे की या घरची बहुराणी आमच्या प्रेमची बंदिनी त्याच बनतील. त्या कठोर आवाजात बोलतात. मला वाटतंय तुम्हीही हा फोटो पाहून लगेच होकार कळवावा. त्या त्याच्या हातात तो फोटो देत बोलतात आणि जायला लागणार.
नहीं माँ, आपको बुरा लगे तो भी चलेगा, पण मी या मुलीबरोबर लग्न नाही करणार. तुम्ही आजच तुमच्या त्या फ्रेंडला कळवून टाका. तो हातातला फोटो न पाहताच फाडूनही टाकतो. पण का प्रेम? त्या खरंच खूप सुंदर सुशील आहेत, शिवाय डॉक्टरही आहेत आणि आपल्या बघण्यातीलही आहेत. मग प्रॉब्लेम नक्की काय आहे? त्याही आता थोडं चिडूनच बोलतात की तुमचं कुणावर प्रेम तर नाही? आता एक नजर रोखत त्या त्याला विचारतात. पलभराची चिडचिड, एक कटाक्ष आणि मनात दडलेली असंख्य प्रश्नचिन्ह. प्रेमच्या चेहऱ्यावर दिसलेली गोंधळलेली नजर, राधाच्या डोळ्यातील शांत चिडचिड आणि मनवा अँजीचं काहीतरी चाललंय म्हणणारा अंदाज, हे सगळं काहीतरी वेगळं सुच सूचित करते. पण आता प्रेमसमोर आहे एक मोठा प्रश्न. आईने पसंत केलेल्या मुलीचं स्थळ स्वीकारायचं का, की राधाच्या मनातलं अथक प्रेम ओळखून पुढचं पाऊल घ्यायचं? उत्तर अजून बाकी आहेत. गोंधळ, गोडवा आणि थोडंसं गुंतागुंत, हे सगळं पुढच्या भागात उलगडेल. पहा पुढील भाग. पसंतीची जागा हृदयात असेल तर नातं सच्च ठरतं. क्रमशः. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.